नमस्कार, NB Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नितीन भाले. आपण आता सध्या पाहत आहात की महाराष्ट्रभरामध्ये लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उमेदवार दिलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने लातूर जिल्ह्यामध्येही उमेदवार घोषित झालेले आहेत. भाजपाकडनं परत एकदा सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी मिळालेली आहे. तर डॉक्टर शिवाजी काळगे यांचा नेमका परिचय काय आहे, त्यांचा व्यवसाय काय आहे आणि ते नेमकं कोणत्या विषयांवरती आतापर्यंत कार्य केलेलं आहे, कार्य करत आहेत आणि ते नेमकं काय काम करतात हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आहेत माजी नगरसेवक रघुनाथजी बनसोडे. ते माजी सभापती पण होते आणि त्यांना राजकारणाचा खूप जवळून अभ्यासही आहे. विश्लेषक असल्यामुळं, अभ्यासक असल्यामुळं आणि माजी नगरसेवक असल्यामुळं नेमकं त्यांच्या दृष्टिकोनातून डॉक्टर काळगेंचा काय अनुभव आहे आणि ते नेमकं कोणत्या प्रकारे काय काम करतात आपण यांच्याशी जाणून घेऊयात. नमस्कार सर, आपल्याला नेमकं काय वाटतंय की काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा जो उमेदवार दिलेला आहे हा कितीपत योग्य आहे आणि यांची भूमिका काय?
नमस्कार. आजपर्यंत राखीव लोकसभा म्हणजे लातूर राखीव लोकसभा मतदारसंघ झाल्याच्या पासून जे आजपर्यंत जर आपण बघितलं, राष्ट्रीय पक्षाच्या माध्यमातून जे काही उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत, तत्कालीन मुख्यमंत्री असतील आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब यांनी आजपर्यंत जर बघितलं असेल तर लातूर शहरामध्ये किंवा त्यांच्या काँग्रेस पक्षामध्ये अनेक मान्यवर तळागाळातले लोक, काम करणारे लोक असताना देखील त्या ठिकाणी उमेदवारी त्यांना म्हणजे दिली नाही. ही खूप विचार करणारी गोष्ट आहे. आणि त्या अनुषंगाने जर बघितलं तर आज ह्या लातूर लोकसभा मतदारसंघाच्या म्हणजे काय मतदारसंघ आहे याच्यावर लादण्याचाच एक बाहेरून उमेदवार लादण्याचाच प्रयत्न केलेला आहे. त्याच्यातलाच प्रकार आदरणीय मला वाटते तत्कालीन पालकमंत्री अमितजी देशमुख यांनी म्हणजे लातूर शहर सोडले तर त्यांचा मतदारसंघ सोडलेत का नाहीत की मलाही माहित नाही, परंतु एकंदरीत तर ह्या मतदारसंघामध्ये त्यांचे काही जास्त इकडे म्हणजे संपर्क दिसत नाही आज काळामध्ये. परंतु त्या मुंबईमध्ये बसून आज ठिकाणी डॉक्टर काळगे जे की व्यावसायिक आहेत, कमर्शियल आहेत, बिचारे खूप चांगल्या पद्धतीने डोळे तपासतात आणि जे फीस असेल ते जे काय ते योग्य घेतात आणि त्यांनी फीस माफ करण्याचा त्यांचा प्रश्न नाही, कारण का त्यांचा व्यवसाय असल्या कारणानं ते व्यवस्थित करतात. परंतु त्यांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली आणि त्यामुळे त्यांच्या पक्षामध्ये देखील जे काही निष्ठावंत जे काही आयुष्य गेलं त्यांच्या पक्षामध्ये ते देखील नाराज आहेत. आज तागायत ह्या राखीव मतदारसंघामध्ये उमेदवार फक्त लादण्याचं काम केलेलं आहे. आणि विशेष असं लक्षात येते की आज डॉक्टर काळगे साहेबांना नाव ठेवण्यापेक्षा ते खूप चांगल्या प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, परंतु सोशल अटॅचमेंट काय त्यांची, जे काही सामाजिक दृष्टिकोनातून जे काही काम पाहिजेत, लोकांच्या प्रश्नासाठी त्यांनी बाहेर आलं पाहिजे, परंतु आज काय ते दिसत नाही. हे काय उघडच आणि त्यांनी देखील मान्य करतील, परंतु त्यांना उमेदवारी देऊन ज्या पक्षामधले आणि बाकीचे काही लोक असतील त्याच्यावर जे अन्याय जे आदरणीय अमित देशमुख साहेबांनी केलेला आहे खेदजनक आहे आणि सर्व ह्या मतदारसंघातल्या लोकांनी मतदारांनी विचार करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. ही वेळ बार बारदा येत नाही आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की डॉक्टर काळगे साहेबांची उमेदवारी म्हणजे जसं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी जे उमेदवार दिले, भारत म्हणजे तुम्ही बघितला तर आत्ताचे उमेदवारी जी आहे आत्ताचे काळगे साहेबांची भाजपला, भारतीय जनता पक्षाला म्हणजे पाठिंबा देण्यासारखीच आहे अशी चर्चेचा विषय नाही मला देखील वाटते. कारण इथला उमेदवार सहज भाजपचा निघून गेला पाहिजे आणि आपली जी काय विधानसभेची काय निवडणूक पुढे येणार आहेत, आम्ही जे उमेदवार म्हणजे ते जे उमेदवार म्हणून आम्ही सेफ निवडून यावं अशा पद्धतीची भूमिका आम्ही देशमुख आणि त्यांच्या समर्थकाची असू शकते असं मला वाटतंय. परंतु सामाजिक दृष्ट्या जर आदरणीय डॉक्टर काळगे साहेबांचं जर बघितलं तर काय अटॅचमेंट नाही, एक समाज म्हणून जर काही गोष्टी जर बघितल्या, परंतु या ठिकाणी मताचं डिवायडेशन होऊन आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जे की संविधान आज ह्या ठिकाणी धोक्यामध्ये आलेलं आहे आणि जे लोकशाही जे नष्ट होत चाललेली आहे अशी सर्वत्र चर्चा आज केजरीवाल पासून याच्यापासून जे काही सक्षम आणि जे काही क्रियाशील आणि लोकांना न्याय देणारी माणसं ते देखील जेलमध्ये जातात, हे कुठेतरी लक्षात घेऊन आज आपण ह्या लातूरच्या मतदारांनी विचार करून एक चांगल्या उमेदवारालाच निवडून देणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं.
नक्कीच सर, आपण म्हटल्यासारखं की कुठंतरी भाजपालाच या गोष्टीचा परत आणखीन एकदा फायदा होणार आहे की काय, कारण की उमेदवाराचा परिचय तर नाहीच, मात्र उमेदवार व्यवसायाच्या दृष्टिकोनातून कुठंतरी परिचित आहे असंच म्हणावं लागेल किंवा अशीच एक सध्या सर्वकडे चर्चा आहे. लातूर जिल्ह्याभरामध्ये जेव्हा दलित चळवळीचं नाव कुठंतरी निघतं आणि दलित चळवळीमध्ये कुणीतरी काहीतरी कार्य केलंय असं जेव्हा कधीतरी कुणीतरी सांगण्याचा प्रयत्न करतं तेव्हा सर्वात पहिल्यांदा दिलीप गायकवाड हे नाव समोर येतं, कारण की नामांतराच्या लढ्यापासून आज तागायत ते दलित चळवळीमध्ये कार्य केलेले आहेत. स्वतःचं घर बार सोडून समाजासाठी, समाजाला न्याय मिळवून द्यावा यासाठी ते अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत. नेमकं कशा अनुषंगाने आपण ह्या आत्ताच्या लोकसभेकडे पाहणार आहात किंवा पाहत आहात, कारण की काँग्रेस पक्षानं सुदृढ असा एक उमेदवार दिलेला आहे, काय वाटतं आपल्याला?
नाही, गेली 30-35 वर्ष आम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना नामांतरामध्ये आम्ही लढ्यामध्ये ज्यावेळेस आम्ही काट्या लाट्या खाल्ल्या, जेलमध्ये गेलो, त्या नामांतर झाल्यानंतर ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हे आरक्षण पडलं त्या आरक्षणामध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला आज तिकीट मिळून मला वाटतं 8-10 दिवस झाले, पण त्या काँग्रेसच्या उमेदवारांनी कुठल्याही महापुरुषाला अभिवादन केलं नाही. कारण मला ह्या ठिकाणी असं सांगावं असं वाटतं की इथल्या प्रस्थापित राजकारण्यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाचं मतदान चालतं, पण बाबासाहेब आंबेडकर चालत नाही. मग त्यांचाच आदर्श घेऊन इथला उमेदवार हा बाबासाहेब आंबेडकरलाच काय छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणा बाकीच्या महापुरुषाला अभिवादन करेल असं तर वाटत नाही. कारण उमेदवारी मिळाल्यापासून डॉक्टर साहेब हे फक्त घरी बसून काही मीडियावाल्याला हाताशी धरून फक्त मीडियावरती बातम्या टाकणे, फेसबुक व्हॉट्सअपला बातम्या टाकणे एवढंच काम चालू आहे. कारण प्रस्थापित राजकारण्यांनी इथल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला विरोध केला असेल, 75 फुटाच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पार्कला 2 वेळेस शिवशोभीकरणासाठी 2-2 कोटी रुपये आले, ते वापस पाठवण्याचं पाप इथल्या प्रस्थापित राजकारण्यांनी केले. छत्रपती शाहू महाराजाला 3 वर्ष पांघरून घालण्याचं पाप देखील इथल्या प्रस्थापित राजकारण्यांनी केलेलं आहे. म्हणून ह्या ठिकाणच्या प्रस्थापित राजकारण्यांनी दिलेला उमेदवार आमच्या उभ्या आयुष्यामध्ये तर असा उमेदवार आम्ही पाहिलाच नाही आणि हा उमेदवार कितपत टिकेल अशी ह्या ठिकाणी आंबेडकरी चळवळीची भावना झालेली आहे. कारण आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना आणि आंबेडकरी चळवळीमधले काही पुढारी काँग्रेसमध्ये काम करतात, त्या काँग्रेसमधल्या पुढाऱ्यांना डावलून, म्हणजे मला ह्या ठिकाणी म्हणायचं की आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे आणि काँग्रेसमध्ये काम करणारे एवढे कॅटेबल उमेदवार किंवा माणसं नाहीत असाच अर्थ होऊन एका मालांजंगम नावाच्या डॉक्टर काळगेंना तिकीट देऊन इथल्या दलितांची अस्मिता संपवण्याचं पाप इथली प्रस्थापित राजकारणी करत आहे. त्या ठिकाणी मी एवढंच सांगेन.
2019 सालची गोष्ट आहे, ती आणखीनही लातूरकरांना चांगलीच ठाऊक आहे. तेव्हा चाकूरकर साहेबांनी असं याच डॉक्टर काळगेंबद्दल आक्षेप घेतला होता की हे जातीच्या पुराव्यामध्ये किंवा जातबाह्य निहायच्या कागदोपत्रामध्ये बसू शकत नाहीत. त्यामुळं तेव्हा चाकूरकर साहेबांनी यांना नाही असा शब्द दिला होता आणि नकार पण दिला होता. तेव्हाही यांना 2019ला तिकीट मिळालं नव्हतं. तर आता असं म्हटलं जातं की अमित विलासराव देशमुख यांच्या प्रयत्नामुळे किंवा यांच्याच सांगण्यावरून डॉक्टर काळगे साहेबांना आज तिकीट मिळालेलं आहे, उमेदवारी मिळाली. उमेदवारी मिळाल्यापासून ते आज तागायत घरामध्येच आहेत, मीडिया पर्सनना बोलावून घेतात, मीडिया पर्सनशी ते वाद संवाद करतात, त्यांच्या बातम्या येतात, परंतु घराच्या बाहेर त्यांनी येऊन एकदाही कोणत्याही महापुरुषाचा अभिवादन केलेलं आम्ही तर पाहिलेलं नाही. काँग्रेस पक्षामध्ये आज 15 वर्ष होऊन गेलेली आहेत, तरी सुद्धा त्यांनी कुठल्याही कसल्याही कार्यक्रमामध्ये एकही व्हिजिट लावलेली नाही किंवा एकही फोटो त्यांचा कुठे दिसलाही नाही, तरी सुद्धा काँग्रेस पक्षामधनं यांना उमेदवारी मिळते. याचं नेमकं रहस्य काय? आणि जे सतरंजा उचलणारे आणि जे खुर्च्या उचलणारे जे निष्ठावंत काँग्रेस पक्षाचे दलित समाजाचे कार्यकर्ते आहेत त्यांचं भविष्य काय विचारत आहे लातूर. नितीन भाले, घटनास्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क, लातूर.